तुमच्या ऑफिसमध्ये आहे का असं कोणी देणारा? आमच्या ऑफिसमध्ये असतो मध्ये आहे. आणि गोल्डसूकमध्ये जाताना गोल्डची दुकानं बघा कशी मजबूत आहेत ना. असा गोल्ड बघितला का कुठे? तरी पण कोणाला जर दोहामध्ये हवं असेल गोल्ड तर तुम्ही इथे व्हिजिट करा. म्हणजे माझे आपले जे आहेत मराठी लोक, त्यांनी कोणी माझे जे दोहामध्ये व्हिडिओ बघतात त्यांनी जर व्हिजिट केलं इथे तर I guess ते लेस प्राईसमध्ये पण देऊ शकतात तुम्हाला. बट इथे एवढं कलेक्शन नाही, बट तुम्ही जस्ट व्हिजिट करा. जर तुम्हाला आवडलं, हे 22 कॅरेट आहे, कोणतंही तुम्हाला आवडलं गोल्ड तर तुम्ही घेऊ. एक मेट्रो झाली चेंज करून, आता दुसऱ्या मेट्रोने जायचं आपल्याला. म्हणजे मी 2 मेट्रो चेंज करतो, ती इकडे आली दुसरी मेट्रो. साठी ही इनफ आहे एवढी सुकट मस्तपैकी टकाटक चांगलं दिसतंय. आता ते चांगलं असेल की नसेल ते माहिती नाही. ओके, जसं असेल ते खायचं गप्प गप्प, पाणी जरी असलं तरी खायचं, कारण आपणच बनवलं. गुड मॉर्निंग. आज सकाळी सकाळीच परत ब्लॉग स्टार्ट केलंय. तर मंडळी कसे आहात? तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आता ऑफिसला चाललो आहे आणि खूप ऊनसुद्धा आहे. आता हे डेली असंच राहणार आहे नोव्हेंबरपर्यंत, ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत असंच ऊन असेल. आणि सकाळी ऊन, आपल्याकडे जे 12चं ऊन असतं ते इथं सकाळी 8 वाजता असतो, 8-9 वाजता. सो चला आता मेट्रोकडे जाऊया आपण. आज कंटिन्यू ब्लॉगिंग करेन मी. मला वाटतं ह्या एरियामध्ये इथे तलाबातवाले, म्हणजे जे फूड डिलिव्हरी करतात तलाबातवाले, आपल्याकडे झोमॅटोवाले आहेत तसे इथे बघा किती गाड्या आहेत. आणि गाड्या पण बघा कोणत्या वापरतात, युनिकॉर्न, पल्सर, म्हणजे बघा या अशा गाड्या वापरतात इथे. सगळे एकाच ठिकाणी राहतात. सो जाऊया. किंमत बघा, म्हणून सांगतो झाडे लावा. इथे झाड आहे म्हणून बघा लोक इथे पार्किंग करायला बघतात, बट त्यात झाड पण सावली नाही देत आहे तेवढी. चला जाऊया आपण मेट्रोमध्ये. सध्या गोल्डसूकमध्ये आहे आणि गोल्डसूकमध्ये जाताना गोल्डची दुकानं बघा कशी मजबूत आहेत ना. असा गोल्ड बघितला का कुठे? फक्त तुम्हाला दुबईला, गल्फमध्येच असं बघायला भेटेल. कसलं आहे ना गोल्ड बाप्पा, एवढा गोल्ड घरी ठेवायला पाहिजे. मी चाललोय आता नाश्ता करायला. नाश्ता म्हणजे मी सध्या तर काही खात नाही, थोडंसं डायटिंग बोललं बघ करूया. याला चाललोय, ज्यूस पिऊया आपण. आणि असं काय हे Doha आहे. जर हे इकडे तुम्ही बघत असाल ना, पहिले हे बस स्टॉप होतं, म्हणजे या साईडला बस स्टॉप होतं पूर्ण, इथून दोहाला बसेस जायचे. आता ते शिफ्ट केलंय.
चला जाऊया आपण. हे आपलं आहे बनाना ज्यूस आणि चांगलं आहे बघा, जास्त महाग नाही, 3 रुपयाला आहे, 3 रियालला. असं काय हे Doha आहे. मी सध्या ही समोरची जी तुम्ही बिल्डिंग बघताय ही कसली एक राहण्या बिण्याची बिल्डिंग नाही, ही पार्किंगची बिल्डिंग आहे. चला नाश्ता झालं, ज्यूस प्यायला, आता चला आपण जाऊया आता तिकडे ऑफिसमध्ये. तर मी आलो होतो आमच्या गोल्ड शॉपमध्ये, मी जस्ट व्हिजिट करायला आलो इकडे आणि व्हिजिट करायला आलो तर असं काय गोल्ड आहे इथे, एवढं कलेक्शन नाही आहे. आमचं फोकस फक्त रोलेक्सवरती आहे आणि हे जस्ट एक टाइमपास म्हणून ठेवलं आहे आमच्या बॉक्सने. बट तरी पण कोणाला जर दोहामध्ये हवं असेल गोल्ड तर तुम्ही इथे व्हिजिट करा. म्हणजे आपले जे आहेत मराठी लोक, त्यांनी कोणी माझे जे दोहामध्ये व्हिडिओ बघतात त्यांनी जर व्हिजिट केलं इथे तर I guess ते लेस प्राईसमध्ये पण देऊ शकतात तुम्हाला. बट इथे एवढं कलेक्शन नाही, बट तुम्ही जस्ट व्हिजिट करा. जर तुम्हाला आवडलं, हे 22 कॅरेट आहे, कोणतंही तुम्हाला आवडलं गोल्ड तर तुम्ही घेऊ शकता, लेस प्राईसमध्ये देतील ते. ओके, जर तुम्ही आलात इथे प्लीज कमेंट करा मला, म्हणजे तुम्ही कमेंट करा नाहीतर माझ्या इन्स्टाला मेसेज करा. तुम्हाला जर तुम्ही इथे आलात तर इन्स्टाला पण तुम्ही मेसेज करू शकता, कुठेही मेसेज करा मला, मी असेन इथे तर मी येऊ शकतो, व्हिजिट करेन. पाहिजे तुम्हाला तर या. असं काय आहे, कलेक्शन आहे इथे पण, असं काय नाही आहे असं नाही आहे, कलेक्शन आहे. जर तुम्हाला कोणती डिझाईन आवडली तर प्लीज या, व्हिजिट करा. आणि व्हिजिट केलात तर मला फक्त इन्स्टाला मेसेज करा की आम्ही येणार आहोत म्हणून, मी असेन इथे तर तुम्हाला मिळेल चांगलं प्राईज. ओके, ट्राय करेन बेस्ट अँड बेस्ट. जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही घेऊ शकता, नाही आवडलं तर नका घेऊ. ओके, तर असं काय आहे आहे, जर पाहिजे कोणाला तर तुम्ही येऊ शकता.
18 to ba? 18 ang size nito, diba?
Design खूप सारे आहेत, तुम्हाला हवे असेल तर प्लीज या. आणि बट मला मेसेज करा माझ्या इन्स्टाला किंवा कमेंट तरी करा या व्हिडिओला, मग मी असेन इथे. ओके, ब्रेसलेटसुद्धा बघू शकता तुम्ही.
चेन भारी आवडतात. चेनचं मी शौकीन आहे. तुम्ही या इथे येऊन तुम्हाला प्राईस जमली तर घेऊ शकता. बाहेर आलो एसीच्या. एवढी गरमी, हवा वाफा मारतेत ना इकडे आज, विचारू नका. गरमी आहे, खूप गरमी आहे बाबा, भारी पडायची ही गरमी. तुम्ही ऊन बघू शकता, म्हणजे एवढं इथे ऊन आहे. पब्लिक तर चालूच आहे, काय करणार, ऑप्शन नाही आपल्याकडे. आणि मी आता जेवायला चाललो आहे. सगळे टोप्या घालून आहेत. आपल्याकडे लोक पावसात छत्र्या काढतात, इकडे उन्हाळ्यात छत्र्या काढतात, असं आहे, उलट आहे इकडे सगळं. मी आता जेवायला चाललोय, जेवण बघूया, स्पेशल काहीतरी बनवूया. जाऊया, मेट्रोत आलो. आता चांगलं वाटलं एसी. जात आहे ती पांडू आपल्या इथंच आहे कामाला. ए पांडू, 3 मिनिटे आहेत आपल्याला जायला, म्हणजे मेट्रो येण्यासाठी. आणि मी इथे उभा आहे. मुशरीफ हा मुशरीफ आहे. मेट्रो आपण जाऊया आता आतमध्ये. एक मेट्रो झाली चेंज करून, आता दुसऱ्या मेट्रोने जायचं आपल्याला. म्हणजे मी 2 मेट्रो चेंज करतो. ती इकडे आली दुसरी मेट्रो, इकडनं पण जाऊया आपण. ये आणि बसूया. म्हणजे सुकट टोमॅटो घेतलाय, बटाटा घेतलाय, 2 कांदे आहेत, मिरची आहे, लसूण आहे. सो असं काय बनवायचं आहे बघू. साईडला राईस ठेवलं आहे मी मस्तपैकी. फायनली कटिंग करून झालं आहे असं माझं. टोमॅटो घेतला आहे, कांदा आहे, लसूण आणि मिरची आणि बटाटा. तर आता बनवूया आपण. इकडे तेल पण तेल ठेवलं आहे. मी कुकरमध्येच बनवतो, मला जास्त कुकर आवडते म्हणून त्याच्यातच बनवतो. कसं म्हणजे कुकरमध्ये ठेवलं की कसं त्याचं झाकण लावून जातो, मग ते आतमध्ये पॅक राहतं. कांदा टाकलाय मस्तपैकी. आता सगळ्यांची पद्धती वेगळी आहेत, माझी पद्धत वेगळी आहे. मी जसं बनवतो तसं गोष्ट आपण ओपन करूया.
मेन
ह्याच्यामध्ये आपली करून गेले.
सुकट आहे.
चल ओपन करूया आणि मस्तपैकी धुवून घेऊया तिला.
आजसाठी
ही इनफ आहे एवढी सुकट मस्तपैकी टाकाटक तर झाले आपली सुकट.
धुवून
आणि एक साईडला हे सगळं मिक्स करून टाकलंय. बघूया आज कशी होते.
ते
टाकलंय खरं, बट माझ्याकडे उसरीच नाही तिला आंबट करण्यासाठी. चलो असं काय बनवतोय जेवण मस्तपैकी, बनेल की नाही माहिती नाही. जस्ट इकडे बॅचलर लोकांचं जेवण असं करून घेतलंय तिला मसाल्यामध्ये आणि कलर असं आलंय तिचं.
मिक्स
कलर एकदम मी लाल, जास्त तिखट पण नाही खात. सो बघूया कशी होते, मी सांगतो तुला.
पाणी आणलं.
पाणी टाकायला पाणी मी हेच यूज करतो. 2 बॉटल्स इनफ आहेत. टाकूया. हे ऑलरेडी तेलामध्ये शिजलं आहे, आता त्यात थोडंसं पाणी ओतूया आपण, म्हणजे कसं एकदम परफेक्ट होऊन जाईल. एवढं पाणी इनफ नाही, आपल्याला लागेल अजून.
चला, परफेक्ट. आणि आता आपण कुकर लावून देऊ, बंद करून देऊ, म्हणजे ती परफेक्ट होऊन जाईल. असं काय माझं एक नॉर्मल जेवण आहे. अशा प्रकारे झालं आहे आपलं. तिकडे कुकर लावले आणि मी इथे बसलोय. मला खूप भीती वाटते कुकरची. कुकरच्या बाजूला उभंच नाही राहायचं, खूप रिस्की आहे. आणि कुकर आतमध्ये आहे आणि मी बाहेर बसलोय. तिकडे शिट्या झाल्या का आपण जायचं, कारण कधीही स्फोट होऊ शकतो. जेवण असं चालतंय आपलं आणि राईस झालं इथे ऑलरेडी. कसं दिसतंय काय माहिती. अशी आपली बॅचलर लाईफ आहे. बॅचलर लाईफ एवढी इझी नाही आहे. खूप जेवण बिवण बनवावं लागतं. ते बघा, तिकडे आपली शिटी होते आणि आता आपण जाऊया. झाल्या शिट्या आणि बसूया जेवायला. हां, तर मी बॅचलर लाईफ खूप कामं करावी लागतात, सगळं आपल्याला स्वतःचं स्वतःला करावं लागतं. बघू लवकरच. कंटाळा आला यार ह्या बॅचलर लाईफचं. आपलं सुकटवणी झालंय आता, मस्तपैकी जेवूया. असं काही सुकटवणी झालंय, चांगलं दिसतंय. आता ते चांगलं असेल की नसेल ते माहिती नाही. ओके, जसं असेल ते खायचं गप्प गप. पाणी जरी असलं तरी खायचं, कारण आपणच बनवलं. जेवण झालं, जेवण भारी झालं होतं. आता थोडंसं बसूया आणि नंतर ऑफिसला निघूया. असं काय माझं रुटीन चालू आहे. चला, जेवण झालं, थोडंसं थांबलो आणि आता तर ऑफिसला निघालो परत. आणि बाय मेट्रोच जातो मी. मी काय कुठे का आपल्याकडे काय कारवीर नाही आहे बाबा, आपण तेवढे अजून तेवढे पैसेवाले नाही आहेत. ओके, सो आपण गरिबांची मेट्रो जी आहे आमची तिच्यानेच चाललो. जाऊया आता आपण. चला, गाड्या बघा किती, हे ट्रक जास्त लागलेत कारण इथे लोक I guess जे कामं करतात ती लोक इथे राहतात. तुमच्या ऑफिसमध्ये आहे का असं कोणी देणारा? आमच्या ऑफिसमध्ये असतो बघा ड्रायफ्रुट्स. जाऊया. ड्रायफ्रुट्स खातच असतो आम्ही. मेट्रोमध्ये आहे मी, मेट्रोमध्ये आहे. चला, फायनली आलो घरी. जातोय आता. काळोख आहे तिकडे, म्हणजे ह्या गल्लीला लाईट नाही आहे, काय माहिती काय झालंय. आणि इकडे मेट्रो स्टेशन आहे. तुम्हाला बघा भुरकट भुरकट दिसेल, कारण का माहिती आहे, दमट हवा आहे इकडे, ह्युमिडिटी आहे म्हणून. तर असं काय आजचं माझे दिवस होतं. I hope माझी आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. आवडली तर please like, share and subscribe करा. बट असं जस्ट टाइमपास म्हणून एक ब्लॉग बनवला मी. जाऊया आता घरी.